Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. कुणबी समाज बत्तीशी विभाग श्री दत्तात्रय देवस्थान चिंचवळी गोरेगाव यांच्या वतीने विद्यार्थी गुण गौरव व मार्गदर्शन सोहळा संपन्न. कुणबी समाज बत्तीशी विभाग श्री दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट चिंचवळी गोरेगाव यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे गुणगौरव व मार्गदर्शन सोहळा अध्यक्ष प्रकाश टेंबे यांच्या अध्यक्षतेखाली रोहिदास सभागृह, गोरेगाव इथं आयोजित करण्यात आला होता. यावेळी या कार्यक्रमाला समाजनेते अरुण चाळके, उपाध्यक्ष नथुराम करकरे, माजी सभापती महेंद्र तेटगुरे, पंढरी शेंडगे, मधुकर नाडकर, पालकर गुरुजी, भात्रेसर, राजाराम टेंभे, निलेश तलवटकर, मंगेश शिंदे, शिक्षक चंद्रकांत भोजने, सुजित भोजने, मुकेश भोस्तेकर, परेश अंधेरे, संतोष मालोरे, माजी सरपंच अनिल केसरकर, माजी उपसरपंच राम भोस्तेकर, माजी सरपंच वामन बैकर, सरपंच नंदू पारावे, पांडुरंग वाघोस्कर, सीताराम भोस्तेकर, दगडू तोडलेकर, विठ्ठल गावस्कर, बाबू जुमारे, सर्वे यांना नथुराम अंधेरे, माजी सरपंच शंकर शिर्के, मुकुंद जांभरे, पोलीस पाटील दीपक भोस्तेकर, गजानन भोईर, दीपक महादेव भोस्तेकर, नरेश कोळेकर तसेच दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना समाज बांधवांनी मोलाचं मार्गदर्शन करून उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं कौतुक करून सन्मानित केले. दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचं या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ लोणेरे प्राध्यापक शेष सर यांनी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन उत्तम रीतीने केले. यावेळी लोणेरे गोरेगाव विभागातील कुणबी समाज बांधव आदी आजी माजी पदाधिकारी तसेच विभागातील सरपंच, उपसरपंच खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुणबी समाज बांधवांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंढरी शेंडगे यांनी केले तर सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन भात्रे सर यांनी केले. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.